जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ हा भाजपने आपल्याकडे घ्यावा यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह सुरू असून माजी राज्यमंत्री व काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश घेतल्यामुळे ते या जागेवर प्रमुख दावेदार मानले जातात. बसवराज पाटील हे कसलेले राजकारणी आहेत. उमरगा विधानसभा मतदारसंघाचे त्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केले तेव्हा ते राज्यमंत्री होते. त्यानंतर उमरगा विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यामुळे लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघात त्यांनी पाऊल टाकले व सलग दोन वेळा ते विजयी झाले. दोन हजार एकोणीस साली त्यांचा विधानसभा मतदारसंघात भाजपचे अभिमन्यू पवार यांच्याकडून पराभव झाला. त्यानंतर पक्षांतर्गत कुरघोडीमुळेच आपला पराभव झाला हे त्यांना लक्षात आल्यामुळे ते पक्षांतर्गत राजकारणात विटले होते. काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोडी परवडणारी नाही हे लक्षात घेऊन गेल्या काही महिन्यांपासून ते भाजपमध्ये प्रवेश घेण्याच्या विचारात होते. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नुकताच भाजपात प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेण्याचे धाडस दाखवले. शिवराज पाटील चाकूरकर यांचे ते मानसपुत्र मानले जातात. उमरगा, औसा, बार्शी, तुळजापूर, भूम, परंडा आणि धाराशिव अशा लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाचे प्राबल्य आहे. त्यांना उमेदवारी मिळाली तर लिंगायत समाजाची मते मिळू शकतात. ओमराजे निंबाळकर यांना टक्कर देणारा उमेदवार म्हणून बसवराज पाटील यांच्याकडे पाहिले जात आहे. मुरुमकर यांना उमेदवारी मिळाली तर धाराशिव जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपात प्रवेश घेतील. लातूर, धाराशिव याबरोबर कर्नाटकमधील बिदर व गुलबर्गा लोकसभा मतदारसंघातही बसवराज पाटील यांचा भाजपला चांगला लाभ होणार आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांचे आणखी काही निकटवर्ती भाजपात बसवराज पाटील यांच्यासमेत प्रवेश घेण्याची शक्यता आहे. तुळजापूरचे अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये येण्यास उत्सुक आहेत. बसवराज पाटील यांची धाराशिव जिल्ह्यातील राजकारणावर गेल्या पंचवीस वर्षापासून चांगली पकड आहे. अतिशय व्यापक जनसंपर्क, सर्व स्तरात काम, दलित मुस्लिम मतदानही खेचून घेण्याची ताकद या सर्व जमेच्या बाजूमुळेच बसवराज पाटील हे धाराशिव लोकसभा मतदारसंघातून प्रवेश दावेदार मानले जात आहेत. आपण भाजप श्रेष्ठींना धाराशिवमधून लोकसभा उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे कळवले आहे. महायुतीत जागा मिळाली व पक्षाने संधी दिली तर आपण ताकदीने निवडणूक लढवणार असल्याचे बसवराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
लोकसभेमधून ज्यांना उमेदवारी मिळेल, पक्षाने ज्यांना उमेदवारी देईल देतील त्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू.
पण साहेब, जर जर आपल्याला तिकीट मिळालं तर आपण लढवणार?
तिकीट मिळाल्यानंतर निश्चितपणाने निवडणूक लढवणार. आणि हे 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 हा जो निर्णय आहे तो पक्षाने घ्यायचा आहे.
येणाऱ्या काळात बौद्ध तथा मुस्लिम समाजाचं मतदान बसवराज पाटील यांना मिळेल की नाही हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळानंतर त्यांना जर उमेदवारी जाहीर झाली तर त्यानंतर आपल्या सर्वांना पाहावयास मिळेल. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.